palak paneer कसं करायचं ते बघूया. 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे, त्याच्यामध्ये एक पेंडी पालक टाकूया, 2 मिनटं शिजवून घेऊया. हे काढून थंड झाल्यानंतर पालक, त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, थोडं पाणी टाकून बारीक अशी पेस्ट करून घ्यायचं आहे. पनीर फ्राय करण्यासाठी थोडं तेल टाकायचं आहे. पाव किलो पनीर टाकूया, लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. bhaji फोडणी देण्यासाठी 2 चमचे तेल टाकूया, 1 चमचा शहाजिरे, 1-2 तमालपत्री, 1 दालचिनी, 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं टाकून लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊया. 2 टोमॅटो बारीक चिरलेले, 1 चमचा पनीर मसाला, काळं तिखट, मीठ, हळद आणि कस्तुरी मेथी टाकून अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर पालकची पेस्ट टाकूया, थोडं पाणी ॲड करायचं आहे, पनीर टाकूया आणि 2 मिनटं झाकण ठेवूया. याचा फुल व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पण मिळून जाईल. त्याच्यानंतर तिखट आणि मिरचीचा तडका देऊया.